गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणि केकन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे, तर आता उठलेले मी, ब्रश वगैरे केला आणि आता माझं जे काही आज दिवसभराचं रुटीन असेल तर ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, आधी पहिल्यांदा उठल्या उठले मी ना कॉफी घेत असते, म्हणजे ब्लॅक कॉफी, तर तेच बनवते मी आता. आणि फौजी पण येते नाईट ड्युटीवर. मी उठले तर बघा हर्षू पण उठला. तर आहे ना, ब्लॅक कॉफी मी कशी बनवते तुम्हाला दाखवते. ते पाणी टाकलेले मी आणि गॅसवरती ठेवलेले पातेलं, त्याच्यामध्ये आहे ना दालचिनी टाकली, काळी मिरी टाकलेली आहेत आणि त्यानंतर आपल्याला आहे ना कॉफी टाकायची याच्यामध्ये. उठली का इशू? Good morning. तर आहे ना असं कॉफी टाकून घेतलेली आहे मी आणि हे जे आहे ना तर आता उकळू द्यायचं 1-2 मिनिट आणि त्याच्यानंतर घेते मी प्यायला. तोपर्यंत हर्षूने बघा हे कांदे सगळे खाली काढले आणि इशू बसली इथं येऊन.
Hi. Good morning.
Coffee उकळते ना तोपर्यंत म्हटलं झाडून घ्यावं, तर झाडून घेते मी आता आणि नंतर बोलते तुमच्याशी. फौजी आले आणि फ्रेश वगैरे होते तोपर्यंत आहे ना मी चहा ठेवलाय. नंतर दूध आणलं होतं त्यांनी येतानाच, तर ते उकळायला ठेवले. तिकडे चहा ठेवते आता. त्यांच्यासाठी पण ब्लॅक कॉफी करून घेतलेली आहे मी. ब्लॅक कॉफी करून घेतली, नंतर मग पिते चहा वगैरे. तर येतानाच त्यांनी टोस्ट आणि शेंगदाणे संपले होते तर ते आणलेले आहेत. तर मगाशी माझी आंघोळ झाली, नाश्ता झाला, त्यानंतर हर्षूला पण झोपवलं होतं आणि हर्षू आता उठलाय पण आणि कपडे वगैरे धुवून घेतले. भरपूर कपडे होते. आज भोजनला सुट्टी आहे ना, तर वीकली ऑफ आहे, 15 दिवसातून एकदा भेटते इथं आल्यापासून. तर भरपूर सारे कपडे पण धुवून टाकले. आता स्वयंपाकाची तयारी करायची. बघा, हर्षूचे 3 वेळेस झाले तर आंघोळ केल्यापासून कपडे बदलायचे. आताचे 11 वाजलेले आहेत आणि याला शूज घालून दिलेले आहेत. खूप थंडी वाजते, खाली फरशीले गार लागते म्हणून. आणि ना माझ्याबरोबर कपडे धुताना मी तिकडे चालता तो, तर पाण्याने सगळा भिजला होता. दोनदा कपडे बदलले त्याच्याने, एकदा कपडे वाळू घालताना पण सगळा भिजला. सॉक्स हातात घेऊन सगळ्या अंगाला लावले त्याने पाणी. चला तर मग आता स्वयंपाक करते. आज बघू काय स्पेशल होते ते. देवपूजा वगैरे पण मागाशीच करून घेतली होती मी आणि बघू आता पूजा उठल्यानंतर.
तिथे ना मी पहिल्यांदा आठवड्याभरासाठी लागणारं शेंगदाण्याचं कूट भाजीला ते करून घेतलं आणि इथं खोबरं पण थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे भाजी करण्यासाठी. त्यानंतर मग पीठ मळून पीठ भिजते तोपर्यंत मी इथे ना हे बीन्स ते जे शेंगा आहेत ते करणार होते भाजी, तर ते नीट करायला घेतलेले आहे मी. आता इथे खाली बसून नीट करते. तर इशू पण मला करू लागत होती आणि हर्षाचं बघा तोंडात घालून खात होता आणि त्याचबरोबर इकडं तिकडं पण टाकत होत्या. इशू पण डान्स करत होती कारण गाणं लागलेलं होतं. फौजीने तिकडं गाणं लावून त्यांची एक्सरसाइज करायचं चाललेलं होतं आणि हर्षू यांना नीट करता करता डान्स करत होता ते गाणं ऐकत ऐकत. तर अशा पद्धतीने भाजी पण करून घेतली मी. जेवण वगैरे झाली आमची.
तर मग असे ना स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झाली. त्याच्यानंतर माझं इतकं डोकं दुखायला लागलं थंडीमुळं. तर मग थोड्या वेळ मग हर्षू इशू वगैरे झोपल्यावर मी पण थोड्या वेळ आराम केला आणि आता उठले सगळेच. तर म्हणजे डिंकाचे लाडू करायचे, तर त्यासाठीच फौजी गेलेले तिथं दुकानामध्ये डिंक आणायला. तर म्हटलं हर्षूला पण घेऊन जावा थोड्या वेळ, तेवढंच मग मी आवरते, झाडून वगैरे काढते. तर घेऊन गेलेले आहेत त्यांनी आणि इशू पण गेलेली आहे सोबत. तर आज बनवणार आहे मी डिंकाचे लाडू, म्हणजे इकडच्या साईडला बनवतात ना तशी हरियाणाकडे वगैरे ते खालच्या एक ते होते त्यांनी बनवले होते. म्हणजे आपलं गव्हाचं पीठ असतं ना ते टाकून, ड्रायफ्रूट टाकून आणि तूप टाकून आणि डिंक टाकून. तर तुम्हाला पण शेअर करते जर आज बनवले तर मी, नाहीतर मग उद्या बनवले तर उद्या शेअर करेन. तर आता येतील त्यांनी, गेटचा आवाज आलाय, आलेच वाटतं. तर आता चहा वगैरे ठेवते सगळ्यांसाठी आणि बोलते तुमच्याशी थोड्या वेळानंतर. तर आले फौजी हे डिंक घेऊन आणि छान असं मी इकडे चहा ठेवते आता. आणि इशूने लॉलीपॉप आणलं, लॉलीपॉप खाती ना इशू? आणि हर्षूला आणलं का? बोरं तुम्हाला दाखवायचे ते हे ना एक इथं शेजारी आहेत त्या, म्हणजे त्यांनी आणले होते गावाकडून, म्हणजे जयपूरचे आहेत त्यांनी, जयपूरचे तिथं गाव आहे त्यांचं. तर हे अशी बोरं इकडे छोटे छोटे यांच्याकडे भेटतात. आपल्या इकडे पण असतात ना, जरा थोडी मोठी साईज असते याच्यातून, हे खूपच छोटे आहेत असे. एका वाळवून याचं बोरकूट करतात. मला ती लहानपणीची आठवण आठवली की 1 रुपयाची बोरकुटची पुडी वगैरे घ्यायचो आम्ही शाळेत असताना. तर छान लागतात खायला पण बोर, आणि गोड आहेत, मस्त आहेत बोरं, गोड आहेत एकदम. इशूला पण आवडले, इशू पण खात होते कालच्या असं, मी पण खाते. चला तर मग चहा घेतो आता. 4 वाजले, चहा वगैरे घेतला आम्ही आणि आता वरती आले. इशू हर्षू बघा कसा खेळतोय पाईपाला, सगळेच वर. इशू पण आहे इथं आणि हर्षू आहे ना पाईपाने मागं लागलाय सगळ्यांच्या. इकडं चांगलं जरा कोवळं ऊन पण आहे, म्हटलं थोडंसं उन्हाला जावं. थोड्या उन्हामध्ये थांबते. सकाळी दुपारी लय डोकं दुखलं थंडीमुळं, घरातले थंडी थंडी वाजते, इथं जरा ऊन चांगलं वाटते.
तर लाडू करायला घेतले मी. त्याने एक वाटी गूळ घेतलेला आहे, इथे मनुके घेतलेले ते काजू बदाम, हे आपला डिंक, इथं पण आधीचा काजू म्हणजे ड्रायफ्रूट बारीक करून ठेवलेले आधीचेच आहेत. आणि खोबरं आणि खसखस घेतलेली मी ते भाजून. आणि हे आपलं गव्हाचं पीठ घेतलं आपल्याला, हे 2 वाट्या घेणार आहे मी गव्हाचं पीठ. आता कढई ठेवलेली, ह्याच्यामध्ये तूप टाकते आणि ड्रायफ्रूट आधी तळून म्हणजे भाजून घेते, नंतर हे पण भाजून घ्यायचा डिंक आपल्याला. थोडंसं आहे ना बेसन पण लागणार आहे आपल्याला. तर आधी आहे ना पहिल्यांदा डिंक काढते मी तुपातून तळून. तर ते ना पहिल्यांदा मी डिंक घेतलेला आहे तळायला, तर छान असं फुटून तळून घ्यायचं आहे डिंक. तर ते ना मनुके पण मी तळून घेतलेले आहेत, ड्रायफ्रूट पण तळून घेतले, ही डिंक पण तळून घेतलेलं आहे. ते ना आधी बेसन पीठ टाकून घेते याच्यामध्ये. बेसन पीठ आपल्याला चांगलं भाजायचं आहे आणि नंतर मग गव्हाचं पीठ. तर बेसन आता चांगलं भाजले, तर आता मी आहे ना गव्हाचं पीठ टाकून घेते.
तर आता हे जे गव्हाचं पीठ आहे ना चांगलं लाल लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे खमंग असं. आणि त्याच्यामध्ये लागेल तसं तूप पण ॲड करायचं आहे आपल्याला. तर छान लाल भाजल्यानंतर त्याचा वास पण येतो, त्याच्यानंतरच मग गॅसची फ्लेम बंद करायची आपल्याला. तोपर्यंत असं हलवतच राहायचं, सारखं हलवायचं नाही तर मग खाली करपू पण शकतं ते खाली. आणि तोपर्यंत इकडच्या साईडला आहे ना जो डिंक होता तो असा क्रश करून घेतला आहे मी फुलपत्राने. मिक्सरमधनं काढला तर बारीक होईल म्हणून पातेल्यातच क्रश करते.
तर इथे ना गूळ मेल्ट करायला ठेवलेला आहे, चिपचिपा होईस तर आपल्याला ते करून घ्यायचं, म्हणजे विरघळल्यानंतर 1-2 मिनटं उकळी येऊ द्यायची. आणि हे ना ड्रायफ्रूट्स आहेत ना मिक्सरमधनं काढून घेतले, इथे हे बारीक केलेला डिंक आहे आणि हे मनुके आपल्याला सगळं आता ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि गुळामध्येच मी वेलची पूड पण टाकून घेतलेली आहे.
तर गूळ सगळा वितळलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता मी टाकून घेते गव्हाच्या पिठामध्ये. आणि त्यानंतर मग आपण जे ड्रायफ्रूट बारीक केलेले होते तर ते ह्याच्यामध्ये सगळे टाकून घेते मी. आणि त्याच्यानंतर जो डिंक आहे तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि छान असं ते सगळं मिश्रण आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. आधी उलताण्यानेच थोड्या वेळ त्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की नंतर मग आपल्याला लाडू वळायला घ्यायचेत. तर मनुके पण टाकून घेतले जातं मी याच्यामध्ये. छान असं मी उलताण्याने ना आधी ह्याला सगळं मिक्स करून घेते. आणि जे सगळीकडे गूळ घ्यायला पाहिजे असं तर म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि थोडंसं थंड झालं ना की मग वळायला घ्यायचेत लाडू आपल्याला. तर आता ठेवून देते 5-10 मिनटं आणि नंतर थोडंसं कोमट झालेलं आहे तर आता ते लाडू वळायला घेतलेले आहेत मी.
तर छान झालेलं आहे सगळं ते मिश्रण वगैरे. तर पहिल्यांदाच केले होते तर छान झाले मी असे गव्हाचं पीठ टाकून. तर छान वाटले मला. तर तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आणि टेस्टला तर खूप छान झाले होते लाडू. तर अशा पद्धतीने ना सगळे लाडू करून घेते मी. येशू पण मला करू लागते. एवढे झालेत आत्ता लाडू बांधून. आणि हर्षू पण कडेलाच बसलेला होता, त्याचं चाललं होतं उलथन्याने घेऊन खेळत होता तो. आणि येशू पण छोटे छोटे लाडू बनवते आणि बनवते आणि पप्पांना म्हणते खावा तुम्हाला मी बनवून देते लाडू. आणि हर्षूचं पण चाललेलं, हर्षूला पण देत होती ती लाडू खायला.
तर फायनली आहे ना हे लाडू बनवून झालेले आहेत आमचे. आणि हे जे आहेत ना छोटेवाले, तर हे इशूनी बांधलेले आहेत हे 4 लाडू. ते पण मला मदत करत होती. तर कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा मला. आपले ड्रायफ्रूटचे आणि डिंकाचे गुळाचे लाडू आणि नक्की कमेंट करून सांगा मला कसे झालेत ते पण. तर आता 8:30 वाजलेले आहेत, तर झालं आता माझं संध्याकाळचं सगळं जेवण वगैरे झाली आमची. तर या ब्लॉगचं पण मी इथे सेंड करते. कसं वाटलं व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.